पोलीस भरती झालेले पेपर्स, झालेल्या प्रश्नपत्रिका आणि त्यामधली नवीन खाकी बॅच 2024 साठीची चालक भरती असेल, जेल पोलीस असेल, रेल्वे पोलीस असेल किंवा जनरल शिपाई भरती असेल, या सगळ्यांसाठी Abhyas Katta ॲपवर आपण पोलीस भरतीची नवीन बॅच आणलेली आहे. मराठीचे आणि जीकेचे लेक्चर्स या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह घेतोय आणि गणिताचे, बुद्धिमत्तेचे लेक्चर्स तुम्हाला ॲपवर त्या ठिकाणी अपलोड होत आहेत. चला, तुम्हाला आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. पटपट पटपट या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. चला कमेंट्स करा, उत्तर द्या, आवाज येतोय का एकदा? प्रश्न महत्वाचे, आपण सातत्याने पुढे जातोय. आता आणखी एक सिरीज तुमच्यासाठी मी सुरू केलेली आहे, जी जीके आहे ना, जीकेचे बेसिक लेक्चर्स घेतोय, एकदम बेसिक लेवलचे, म्हणजे फार ते एमपीएससी, कंबाईन, पोलीस भरती, तलाठी सगळ्यांना कामाला येईल. विज्ञानाची सिरीज आपण सुरू केली आहे. तुमच्या बॅचमध्ये तुम्हाला ते सगळे लेक्चर आता भेटेल. विज्ञान भेटेल, इतिहास भेटेल, भूगोल भेटेल. आजपासून एक एक लेक्चर तुम्हाला त्या ठिकाणी दिवसाला, 2 दिवसाला ऍड होत जाणार आहे तुमच्या बॅचमध्ये. काही लाईव्ह होतील. लाज नाही म्हणा, कोणी काही म्हणा, या म्हणीच्या विरुद्धार्थी म्हण ओळखा. बघा, विरुद्धार्थी म्हण तुम्हाला विचारलेली आहे, विरुद्धार्थी म्हण विचारलेली आहे. लेकी बोले सुने लागे, वासरात लंगडी गाय शहाणी, गाढवाला गुळाची चव काय, शहाण्याला शब्दाचा मार. लाज नाही म्हणा, कोणी काही म्हणा, काय विरुद्धार्थी. बघा, प्रश्न भारी आहे, प्रश्न भारी आहे. म्हणजे याने लाज सोडलेली बाबा, कोणी काही म्हटलं तरी काही फरक नाही पडत. त्याच्या विरुद्धार्थी काय? लेकी बोले सुनी लागी, हे नाही येणार, याचा काही संबंधच नाहीये, याचाही संबंध नाहीये. शहाण्याला शब्दाचा मार, याच्याही विरुद्धार्थी शब्द म्हण आहे. इथे डी नंबरचं उत्तर सगळ्यांचं झालं पाहिजे, सगळ्यांचं झालं पाहिजे. चला पटकन कमेंट्स करायचे, पटपट पटपट लेक्चरला लाईक करायचंय, शेअर करायचंय पटापट. बघा मित्रांनो, सध्या थोडंसं शांततेचा काळ आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण या शांततेच्या काळात जे लढतील ना ते जिंकणार आहेत. सौंदर्य, भाववाचक नाम, सर्वनाम, क्रियापद, क्रियाविशेषण. बघा, ज्याच्या शेवटी य लावलेला आहे, त्व लावलेला आहे, पणा लावलेला आहे, बघा असे काही प्रत्यय ज्या ठिकाणी असतात ते कोणते नाम असतात? ते भाववाचक नाम असतात, ते भाववाचक नाम असतात, लक्षात ठेवायचं आहे. पुढे जातोय. खालीलपैकी कोणता शब्द हा क्रियापद नाहीये? बघा प्रश्न आहे ना, हे दिसायला दिसतात सोपे, पण अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी हे प्रश्न आहे. मग अभ्यासू विद्यार्थ्यांचे चांगले स्कोर सुद्धा येतात, येतात चांगले स्कोर. पेरणे, उपरणे, वेचणे, उपनणे. क्रियापदामध्ये काय असतं? क्रिया करणारा शब्द असतो, तो क्रियावाचक शब्द असतो, तो वाक्याचा अर्थही पूर्ण करतो.
पेरण्यामध्ये क्रिया आहे का? यस आहे. उपरण्यामध्ये क्रिया आहे का? वेचण्यामध्ये आहे, उपनण्यामध्ये आहे. उपरण्यामध्ये क्रिया नाहीये. उपरण्यामध्ये कशाची आली क्रिया? हे उपरणे म्हणजे काय? एखादं रुमाल म्हणतोय आम्ही त्याला, ती क्रिया थोडी, ती नाम आहे ते. लक्षात ठेवा, ते नाम आहे, लक्षात ठेवा. प्रश्न भारी आहे, उत्तर पाहिजे मला. पटपट पटपट मला उत्तर पाहिजे आहेत. ओय सॉरी, माफी असावी. कॅमेरा पुन्हा घोळ केला कॅमेरा. चलो आगे बढ़ते, आगे बढ़ते है. तिरपा झाला. पुढचा प्रश्न काय म्हणतो? चा ची चे च्या ही प्रत्यय कोणत्या विभक्तीची आहेत? बघा, चा ची चे च्या कोणत्या विभक्तीची ही प्रत्यय आहेत असं तुम्हाला विचारलंय. षष्टी, चतुर्थी, सप्तमी, तृतीया. झा जी जे झ्या ही प्रत्यय सुद्धा त्याच विभक्तीचे असतात, जे संबंध दाखवतात, याचा संबंध त्याच्याशी. कोणती विभक्ती आहे? प्रत्येक विभक्तीची प्रत्यय आम्हाला माहीत असली पाहिजे, पाठच असली पाहिजे. मला वाटतं तुमची पाठ आहेत, तुमची ती पाठ आहेत. चला रामकृष्ण हरी सगळ्यांना. चला षष्टी, चाचीची षष्टी. विसंगत शब्द ओळखा. कनक, कांचन, हिमांशू, हेम. तीन शब्दाचे अर्थ सारखे. चौथा शब्द निराळा आहे, वेगळा आहे. 5 नंबरचा प्रश्न आहे. कनक म्हणजे काय? कांचन म्हणजे काय? हेम म्हणजे काय? याचा सोपा शब्द मला सांगायचा आहे. सोनं म्हणणार का तुम्ही याला? हेमांशू वेगळा आहे, हिमांशू वेगळा आहे. बघा इथे उत्तर जमलं पाहिजे. काय? कनक, कांचन, हेम. प्रश्न भारी आहे, प्रश्न भारी आहे, उत्तर आली पाहिजेत. आणि इथे चुकतायत तुमचे बरेच जण चुकले या ठिकाणी, आणि ही या चुकीला मी माफ करेल, इकडे मंडळ माफ नाही करणार, लक्षात ठेवा. ओके, पुढे जातोय. शब्दाच्या जाती ओळखा. अबब, अरे रे. काय अबब, अरे रे अचानक तुमच्या तोंडातून येणार आहे, अचानक तुमच्या भावना व्यक्त होणार आहे. जिथे भावना आहे, अचानकपणे जे घडतंय त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही केवल प्रयोगी अव्यय म्हणतोय. क्रियाविशेषण कशाला म्हणायचं? जे क्रिया कशी घडली, क्रिया केव्हा घडली, क्रिया कधी घडली हे सांगताय. उभयान्वयी अव्यय, दोन वाक्य जोडतंय. शब्दयोगी अव्यय जोडून येतोय शब्दाला.
चुकवायचं नाहीये. पुढे जातोय, प्रयोग ओळखा. मुलाने बैलास मारले, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे, तृतीय पुरुषी नपुसक लिंगी एकवचनी असं क्रियापद आहे, त्याला तुम्ही काय म्हणणार? कर्त्यालाही प्रत्यय असेल, कर्मालाही प्रत्यय असेल आणि क्रियापदाचं जे वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगितलं ते असेल तर प्रयोग कोणता आहे? चुकणार कोणीच नाही, ऑप्शनची गरजच नाही आहे. डायरेक्टच उत्तर सांगितलं पाहिजे. तो भावी प्रयोग आहे, तो भावी प्रयोग आहे. पुढे मी जातोय. जे चकाकते ते सोने नसते, वाक्याचा प्रकार ओळखा. जे तेचा विषय आहे, जे ते केवल संयुक्त मिश्र पूर्ण वाक्य. बघा, जे चकाकते ते सोने नसते असं हे जे तेने जोडलेलं असेल तर मग त्याला आम्ही काय म्हणणार? प्रश्न भारी आहे. त्याला केवळ तर म्हणतच नाही आम्ही, त्याला पूर्ण वाक्य हा प्रकारच नाही आपल्याकडे. मिश्र के संयुक्त, एक मिश्र एक मुख्य वाक्य आणि एक उपवाक्य असेल तर तिथे आम्ही मिश्र वाक्य म्हणतो. मग मिश्रचा हा प्रकार कोणता? हा संकेतार्थी आहे बस. कारण मिश्रामध्ये चार प्रकार आहे, संयुक्तमध्ये चार आहे, संकेतार्थी जिथे ते मिश्र आहे. पुढे जातोय. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, देवाचं नाम अमृताहुनी गोड आहे असं जेव्हा म्हटलं जातं, एकमेकाशी तुलना होते आहे. अनन्वय, रूपक, अपन्नुती, व्यतिरेक यापेक्षा ते भारी आहे, वरचढ आहे. तेव्हा त्याला आम्ही काय म्हणणार? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अमृतापेक्षा गोड म्हटलंय, नाम तुझे देवा व्यतिरेक आहे. आणि हा चुकायलाच नको. अलंकारावरचा प्रश्न तुमचा चुकणारच नाही. 4-5 सेशन घेतले, कुठे घेतले? अभ्यास कट्ट्यावर घेतले. एकच कट्टा, abhyas katta. किती जणांनी डाउनलोड केले abhyas katta? डाउनलोड करा. शांततेच्या काळात घाम गाळा, सातत्याने घाम गाळा. तुम्ही म्हटले मी परीक्षेजवळ आल्यावर उड्या मारतो, त्या टुन्न कुड्या असतात, ते बेडू कुड्या असतात, आपल्याला त्या मारायच्या नाहीचे. आपला हत्तीसारखं चालत राहायचंय सातत्याने, सातत्याने. शॉर्टकट नकोय आपल्याला, आपला प्रॉपर ओरिजिनल बनायचंय, आपल्याला ओरिजिनल क्वालिटी आणायची, आपल्याला स्वतःमध्ये वाचन करायचंय, अभ्यास करायचा आहे. आम्हाला घोकंपट्टी नाही करायची आहे, आम्हाला प्रॉपर नॉलेज मिळवायचं आहे. मग आम्हाला कोणी रोखणार नाहीये, लक्षात ठेवा. विठाबाई म्हणताय तुम्ही गरीब विद्यार्थ्यांचे देव आहात सर. धन्यवाद. देव वगैरे मी काही नाहीये, मला देवाने तुमची सेवा करण्याची संधी दिली आहे, याबद्दल मी देवाचा आभारी आहे. माझं नशीब चांगलं आहे, मला या जीवनामध्ये एवढ्या लाखो विद्यार्थ्यांची सेवा करण्याची संधी भेटते. हे प्रत्येकाच्या नशिबात लिहिलेलं नसतं. माझं नशीब चांगलं आहे म्हणून मी डेली दररोज तुमच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय.
येस, कासवासारखं चालत राहायचं आणि शर्यत जिंकायची आहे आम्हाला. मोठं काम करणं, उखळ पांढरं होणं म्हणजे काय? निरुपाय होणे, पुष्कळ द्रव्य मिळणे, जवळ काही नसणे, उखळ पांढरे होणे म्हणजे काय? 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.